काय ते का मला कळलं नाही. मध्ये मध्ये हा हा ठेवा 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 ना तिकडे. घ्यायच्या पालखी हे बैल आहे ते, हात लाव हात लाव.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तये सद्गुणा.
तिकडे काय नाही.
कोणी सांगितलं? चिखल आहे तिकडे आणि कुठे जाणार? कोण?
अधिपते.
कराग्राम पाशुपता शूलपाण मदन दहन गंगाधर मदन दहन गंगा विजय आराम जय जयाजी जय जया जय जयाजी शिवशंकर चंद्रमौली धाम चंद्रमौली धाम चंद्रमौली धाम.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करे ही आता एक विचार कृष्ण नवरा
जरा मागे राहा.
तू म्हणे.
मागाठाणे मालवणी जत्रोत्सव दोन हजार पंचवीस पेंडूर गावची प्रतिकृती केलेली आहे आणि या ठिकाणी सर्व
शंभो शिव शंकरा हरिहरा हे शिव करुणा करा.
सर्व पावसाने पावसामुळे सगळीकडे चिखल झाला आहे, तरी पण लोक आले आहेत इकडे.
शंभो शिव शंकरा हरिहरा हे शिव करुणा करा. अंगे विभूते भस्म कपाळा, अंगे विभूते भस्म कपाळा, तांडव नृत्य करी शिव भोळा, तांडव नृत्य करी शिव भोळा. शंभो शिव शंकरा हरिहरा हे शिव करुणा करा. आ शंभो तिचे
ध्यानी मनी भक्तीचे भाव जागले, ध्यानी मनी भक्तीचे भाव जागले, गौरी नंदनाचे हे वेड लागले, गौरी नंदनाचे हे वेड लागले, गौरी नंदनाचे वेड लागले, ध्यानी मनी भक्तीचे भाव जागले. ध्यानी मनी भक्तीचे भाव जागले, गौरी नंदनाचे वेड लागले, गौरी नंदनाचे वेड लागले, गौरी नंदनाचे वेड लागले. दुर्वांची माळ अर्पुनी तुझला हात जोडुनी तुझे गीत गाऊया, दुर्वांची माळ अर्पुनी तुझला हात जोडुनी तुझे गीत गाऊया. हे ओंकारा कमल परशुधारा, हे ओंकारा कमल परशुधारा, गौरी तनया हे शिवानंदना, गौरी तनया हे शिवानंदना, ज्ञानी मनी भक्तीचे भाव जागले.
ज्ञानी मनी भक्तीची भाव जागली, गौरी नंदनाचे वेड लागली, गौरी नंदनाचे वेड लागली, गौरी नंदनाचे वेड लागली. ज्ञानी मनी भक्तीची भाव जागली, ज्ञानी मनी भक्तीची भाव जागली, गौरी नंदनाचे वेड लागली, गौरी नंदनाचे वेड लागली, गौरी नंदनाचे वेड लागली. एक आस मनी तुझ्या दर्शनाची, दाखवी देवा तुझे रूप नयनी. एक आस मनी तुझ्या दर्शनाची, गौरी तनया हे शिवानंदना, गौरी तनया हे शिवानंदना. ज्ञानी मनी भक्तीचे भाव जागले, ज्ञानी मनी भक्तीचे भाव जागले, गौरी नंदनाचे वेड लागले, गौरी नंदनाचे वेड लागले, गौरी नंदनाचे. गजानना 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 श्री गजानना. ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजानना. चंदनाची उटी कुंकुम केशारा, हिरे जडिता मुकुटा शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. मोरया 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 श्री मोरया. ओम नमागरा रक्षमासी सर्वेश्वरा. तुझ्या कृपेने शांती लागणे नित्य मासे शुभवरा, तुझ्या कृपेने शांती लागणे, तुझ्या कृपेने शांती लागणे नित्य मासे शुभवरा. नमो शंकरा दया सागरा, रक्षमासी सर्वेश्वरा. नमो शंकरा दया सागरा, रक्षमासी सर्वेश्वरा. नमो शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
अपमानाचा प्रतिशोध घेण्यासाठी पाताळ भुवनाचा त्याग केला का कैलासपुरातील पाऊल टाकलंय का देवतांनी कपटाचं आचरण करून माझ्या भुवनाचा घात केलाय का देवतांना संपवायचंय?
तू जगी दुबळ्याना पिंडदानासाठी जो तो शोधी कावळ्याना, पिंडदानासाठी जो तो शोधी कावळ्याना, वाट खळत्याची नको डोळा दाट. ओम
ज्या शब्दांचा एक लहान बालक पुन्हा आणि ज्ञानावर तुला वरदान मिळविलं. बरोबर आहे. माझ्या भाषाला अपयश मला फसविलंय.
मानून घे आई देवा, मानून घे आई. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमो.